नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची SIT सह न्यायालयीन चौकशी, आरोपींवर मकोका लावणार, बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली, मुख्यमंत्र्यांची सभागृहात घोषणा. एकनाथ शिंदेंचा नाराजांना श्रद्धा सबुरीचा संदेश, म्हणाले पदे येतात जातात, मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांना पुढच्या टप्प्यात संधी देणार. महाराष्ट्र सैनिकांनी थैमान घातले तर बोट दाखवू नका, कल्याणमधील प्रकारानंतर राज ठाकरे यांचा सरकारला इशारा. परभणी हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांचे सभागृहात निवेदन. सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीत मारहाण झाली नाही, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने फेटाळला फडणवीसांचा दावा, म्हणाल्या माझा मुलगा आजारी नव्हता, त्याला व्यसनही नव्हते, पैसे नव्हे न्याय द्या. एकनाथ शिंदेंना भेटल्यावर बदलला सूर, नाराज विजय शिवतारे म्हणाले एकनाथ शिंदेंचा विश्वासू सहकारी हे पद मला जवळचे आणि माजोरड्यांचा माज उतरवणार, मराठी कुटुंबाला मारहाण करणारा अखिलेश शुक्ला निलंबित, मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांची घोषणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी आज शुक्रवारी बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी विधानसभेत निवेदन केले. त्यात त्यांनी या प्रकरणाची SIT व न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणाही केली. ही चौकशी 3 ते 6 महिन्यात पूर्ण करण्यात येईल असेही ते म्हणाले. फडणवीस यांनी यावेळी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आल्याचेही यावेळी सभागृहाला सांगितले. तसेच मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून 10 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याचीही घोषणा केली. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की ही घटना गंभीर असून या प्रकरणाची पाळेमुळे खोदावी लागतील. तसेच बीड जिल्ह्यात ज्या प्रकारे लॉलेसनेसची परिस्थिती पाहावयास मिळत आहे ती परिस्थिती आपल्याला संपवावी लागेल. या घटनेशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे संबंध असणाऱ्या प्रत्येकावर मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल. तसेच वाल्मिक कराडचा एका गुन्ह्यात हात असल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्यावर कारवाई तर होईलच, परंतु हत्येच्या गुन्ह्यातही त्याच्याविरोधात पुरावे आढळले तर त्याच्यावरही तो कोणत्या पक्षाचा आहे, त्याचे कोणासोबत फोटो आहेत याचा विचार न करता कारवाई केली जाईल. तसेच बीड जिल्ह्यातील वाळू माफिया, भूमाफिया आणि वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणाऱ्या लोकांविरोधात एक मोहीम हाती घेऊन या सर्वांवर संघटित गुन्हेगारी अंतर्गत कारवाई केली जाईल. किल्ले धारूर नगरपालिकेने छत्रपती शिवाजी महाराज संकुलात महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुरेश गवळी यांनी केली आहे. किल्ले धारूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाचे काम जवळपास पूर्ण झाले असून या ठिकाणी पुरुष व महिलांची वर्दळ वाढलेली आहे, परंतु तेथे स्वच्छतागृह नसल्याने येणारे महिला व पुरुषांची अडचण होत असून नगरपालिकेने या ठिकाणी त्वरित स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुरेश गवळी यांनी नगरपालिकेला दिलेल्या एका निवेदनातून केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना 2 ते 3 महिन्यांपासून पगार मिळत नसून शिक्षकांचा पगार तात्काळ बँकेत जमा करण्यात यावा असे पत्र आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे शिक्षक पदाधिकारी व महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य शिक्षणाधिकारी, तहसीलदार, मुख्यमंत्री युवा कौशल्य विभाग यांना देण्यात आले. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना पगार मिळत नसून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची अवस्था त्यामुळे बिकट झाली आहे. ज्या दिवसापासून हे सर्व शिक्षक ड्युटी करत आहेत त्या कालावधीमध्ये दीपावली आली, परंतु शिक्षकांना तेव्हा देखील पगार दिला नाही. मानधन वाढवून आणि वेळेवर द्या, आम्हाला परमनंट करा, अन्यथा येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका निवडणुकीत हे सरकारला महागात पडेल असा इशारा देखील अभिलाल दादा देवरे, संस्थापक अध्यक्ष आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांनी दिला आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी विधानसभेत केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष_देशमुख यांच्या हत्येप्रकरणी निवेदन करत असताना बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची ताबडतोब बदली करण्यात येणार असल्याची घोषणा सभागृहात केली असून त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक हे वैद्यकीय रजेवर गेले आहेत. त्यांचा पदभार आता अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या घोषणेमागे केवळ सरपंच संतोष_देशमुख यांच्या हत्येचे प्रकरणच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नसल्यामुळे गुन्हेगारांनी डोके वर काढले आहे. जिल्ह्यात गुन्हेगारी अत्यंत गंभीर स्वरूप धारण करत असून बीड जिल्हा आहे की बिहार आहे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडू लागला आहे. खून, बलात्कार, दरोडे, विनयभंग, मारामाऱ्या, चोऱ्या या घटना तर नित्याच्याच झाल्या आहेत. दररोज अनेक गुन्हे घडत आहेत. जिल्ह्यात गेल्या 10 महिन्यात विविध कारणावरून तब्बल 36 खुनाच्या घटना घडल्या आहेत. तसेच 136 बलात्काराच्या घटना व 386 विनयभंगाच्या घटना घडल्या आहेत. त्याचबरोबर 498 हाणामारीच्या घटना घडल्या आहेत तर 1097 घरफोड्या झाल्या आहेत. तसेच 19 दरोडे आणि 60 जबरी चोऱ्या, 46 सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ल्याच्या घटनाही घडल्या आहेत. तसेच 2 समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अनेक घटना देखील गेल्या 10 महिन्यांमध्ये बीड जिल्ह्यात घडल्या आहेत. तसेच विधानसभा निवडणुकीत बूथ कॅप्चरिंग, उमेदवाराला मारहाण अशा घटना देखील घडलेल्या आहेत. गोळीबाराच्या घटना सुद्धा घडलेल्या असून त्यामुळेच बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी उचलबांगडी करण्यात येणार असल्याची घोषणा आज खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी सभागृहातच करून टाकली. आता पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची जागा कोणता अधिकारी घेणार याकडे सर्व बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. बीड येथील दैनिक वास्तव बीडचे संपादक जितेंद्र शिरसाट यांनी दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाची बोली लावाच या मतळ्याखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील गौण खनिज अनुषंगाने होणारी आर्थिक लूट संदर्भात बातमी प्रकाशित केल्याने संपादक जितेंद्र शिरसाट यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून एका महिला कर्मचाऱ्याने फोनवरून वापरलेली एकेरी भाषा व उचलून आणण्यात येईल अशी गर्भित धमकी वजा दमदाटी केल्यामुळे एकंदरीत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेवर हा हल्ला असून याच्या निषेधार्थ आणि संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर व बीड तालुका अध्यक्ष Shivsharma Shelar, All India Panther Sena Beed जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर आणि बीडचे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केले आहे. दररोज होणारा विद्युत पुरवठा एक दिवसाआड केल्यामुळे धारूरमधील चिंचपूर रोडला शेती असणारे शेतकरी चांगलेच आक्रमक झाले असून महावितरण कार्यालयात ते ठिय्या मांडून बसले आहेत. इतर भागात दररोज विद्युत पुरवठा केला जात असून आमच्यावरच हा अन्याय का, हा जाब विचारण्यासाठी शेतकरी महावितरण कार्यालयात जमा झाले आहेत. परंतु त्यांची तक्रार घेण्यासाठी त्या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी हजर नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.